नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत ॲडव्होकेट अनिश पा- अ, पाडेकर आहेत. सर, काय सांगाल, आपण जी सुप्रीम कोर्टाकडून अ, ती याचिका फेटाळण्यात आली वाद्यपथकांच्या संदर्भातली, त्या संदर्भात नेमकी काय माहिती सांगा?
मी एक तुमच्या वाक्याला सॉरी करेक्ट करतो. सुप्रीम कोर्टाने पा वाद्यपथकांची याचिका फेटाळली नाही, सुप्रीम कोर्टाने वाद्यपथकांची याचिका मान्य केली. माननीय हरित लवाद, ज्याचं बेंच पुण्यात आहे, त्यांनी तीस ऑगस्टला एक आदेश दिला होता. त्या आदेशान्वये कोणत्याही dholtasha पथकामध्ये विसर्जन मिरवणुकीत वादकांची संख्या तीसपेक्षा जास्त नसावी आणि वाद्यांची संख्या पंचवीसपेक्षा जास्त नसावी असा आदेश दिला होता. खरं बघायला गेलं तर असा आदेश हा एवढ्या शॉर्ट टर्मला इम्प्लिमेंट करणं कुठल्याही पथकासाठी आणि गणेश मंडळांसाठी अतिशय अवघड होतं. वाद्यपथकात असलेल्या वादकांची संख्या, त्यांचा असणारा उत्साह, या सगळ्या गोष्टी पंचवीस किंवा तीस या नंबरमध्ये बसणं शक्य नव्हतं. त्यामुळे या गोष्टीचा संपूर्ण कायदेशीररित्या अभ्यास करून माननीय सर्वोच्च न्यायालयात आपण एन जी टीच्या आदेशाविरुद्ध अपील केलं होतं. सर्वोच्च न्याय न्यायालयात माननीय Chief Justice of India D Y Chandrachud साहेब, पारडीवाला साहेब आणि मिश्रा साहेब यांच्या बेंचसमोर ही याचिका आली होती. एमर्जन्सी नोटवर ही याचिका आपण दाखल केली होती, कारण सतरा सप्टेंबरला गणपती विसर्जन आहे. बारा सप्टेंबरला ही याचिका ऑन बोर्ड आली आणि त्याची सुनावणी झाली. त्याच्यात माननीय चंद्रचूड साहेबांनी असे आदेश दिले की dholtasha हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि पुण्यातल्या हृदयातला विषय आहे, त्यामुळे त्याच्यावर जे कुठले आदेश करायचे असतील त्याचा सारासार विचार करून त्याच्यावर आदेश करण्यात यावेत. आत्ता जे dholtasha पथकांवर एन जी टीने दिलेले निर्बंध आहेत ते आम्ही उठवत आहोत आणि let them play ढोल असं सगळ्यांनी इंग्लिश म्हणजे बार बार अँड बेंच असेल, लाईव्ह लॉ असेल, हिंदू असेल, डी एन ए असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, याच्या सगळ्यामध्ये जे चंद्रचूड साहेबांचं वाक्य आले ते वाक्य हेच होतं, हायलायटेड याच्यात होतं, let them play dholtasha. आज जी काही समाजात आपण दुसरी बाजू बघतोय, पब संस्कृती वाढत चालली आहे किंवा व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे, हे सगळं करण्याच्या ऐवजी एखाद्या कुठल्याही पथकात शंभर ते दीडशे वादक असतात ॲव्हरेज, मोठ्या पथकामध्ये हजारपर्यंत असतात. एवढी लोकं दीड ते दोन महिने कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता केवळ आनंद, पॅशन, एक शारीरिक श्रम आणि गणेशोत्सवामध्ये असलेला त्यांचं गणेश गणेशोत्सवाप्रती असलेलं प्रेम याच्यासाठी कोणताही मोबदला न घेता किंवा कोणतीही अपेक्षा न ठेवता हे जेव्हा वादक दीड महिना सराव करतात तर त्यांना तेवढी वाद्य मिळाली पाहिजेत आणि त्या पद जे काही नियम आहेत ते नियमांमध्ये तो गणेशोत्सव साजरा व्हायला पाहिजे. मागच्या वर्षीपर्यंत पुणे पोलिसांनी जे घालून दिलेले नियम आहेत त्याचं आम्ही पालन करणारच आहोत करणारच आहोत ज्याच्यात पन्नास ढोल दहा ताशे हे एक स्टँडर्ड रेशो ठरलेला आहे, ज्याच्यात वादकांच्या संख्येवर लिमिटेशन नाही आहे. कारण तुम्ही ज्यांना गणपती बघायला यायचं ती पण लोकं रस्त्यातच असतात ना. का आपण असं म्हणणार आहे की कोथरूडवरनं शंभर लोकं यायला पाहिजेत, कर्वेनगरची पन्नास लोकं यायला पाहिजेत, कसब्यातली पंचवीस लोकं पाहिजेत, नारायणपेठेतली दहा लोकं पाहिजेत. तुम्ही तो लोकांचा आनंदाचा उत्सव आहे, एकशे पस्तीस वर्षांहून अधिक परंपरा असलेला जो उत्सव आहे तो तुम्ही संख्येच्या मध्ये कसा डिमार्केट करणार? लोकांच्या आनंदाला, लोकांच्या उत्साहाला कुठं तुम्ही हे करणार? आणि एक वादक म्हणून, एक गणेशोत्सव कार्यकर्ता म्हणून मला एका गोष्टीचा अभिमान आहे की एवढ्या वर्षाची ही परंपरा आहे, याच्यात कोणत्याही प्रकारचं गालबोट लागलेलं नाही.
मात्र सर, एक असा विषय असतो की गणेश उत्सवामध्ये आपण पाहिलं तर एक मंडळ असतं, तर तो आपल्या मंडळासमोर एक नाही, दोन नाही तर तीन तीन पथकं लावतो. याच्यामुळे होतं काय की जर इमर्जन्सीला एखाद्या ॲम्ब्युलन्सला जरी जायचं असलं तरी त्यातून वाट काढायला अवघड होत असते. मग अशा वेळेस कशा पद्धतीचं
आनंद आहे आणि अभिमान आहे. दोन हजार एकोणीस साली श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीच्या मिरवणुकीत युवा वाद्यपथक समाधान चौकात आलं होतं आणि एक तास वादन आमचं ऑलरेडी झालेलं, त्यामुळे वादकांचा उत्साह आणि जल्लोष एकदम पिकला होता. मागच्या चौकात एका ॲम्ब्युलन्सचा सायरन वाजला, पुढच्या तीस सेकंदात मुलांनी वादन थांबवलं आणि त्या ॲम्ब्युलन्सला वाट करून दिली. सेम गोष्ट त्याच्या पुढच्या वर्षी नादब्रह्मनी केली, मागच्या वर्षी कदाचित गजलक्ष्मी गजलक्ष्मीनी केली असेल. तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करा, ते जे असतं ना salute, bravo driver, huge applause to Ganeshotsav कार्यकर्ता, याच्यात असं कुठेही आजपर्यंत आढळणार नाही की ॲम्ब्युलन्स आली आणि त्या ॲम्ब्युलन्सला जायला केवळ मिरवणुकीमुळे अडचण आली. दुसरा मुद्दा तुम्ही जो सांगितला,
पण याच वादनामुळे किंवा म्हणजे जास्तीत जास्त वादक वा वादन म्हणजे पथकं असल्यामुळे मिरवणूक लांबते, हे मान्य कराल?
शंभर टक्के नाही. जेव्हा पुणे शहरात वादक किंवा मिरवणूक पथकं जास्त नव्हती तेव्हा पुण्याची मिरवणूक छत्तीस तास चालायची. मागच्या वर्षी पुण्याची जी मिरवणूक चालली ती अठ्ठावीस तास बत्तीस मिनिटं काहीतरी चालली. मागच्या वर्षी पण मानाच्या गणपतींना तीन पथकं होती, इतर मंडळांना दोन पथकं होती. पथकांमुळे कधीच मिरवणूक लांबत नाही, कारण कोणतंही पथक असो, समोरनं पोलीस आले, पोलीस जर का म्हणले तुम्ही पुढं जा, पुढे जर का गर्दी नसेल तर पथक इमिजिएटली चालायला सुरुवात करतं. समाधान चौक ते अलका चौक हे जे डिस्टन्स आहे त्याच्या आधेमध्ये जी मंडळं किंवा स्पीकरची मंडळं दाखल होतात त्याच्यामुळे मागचं मंडळ थांबतं, पथक थांबतं. आजपर्यंतच्या मी जे माझा जो लहानपणापासूनचा मी गणेशोत्सव पाहतोय, आजपर्यंत असं कधीही झालं नाही की पोलीस आलेत आणि ते पुढे जा म्हणालेत पथकांना आणि पथकं पुढे गेलेली नाही आहेत. पोलीस जेव्हा सांगतात तुम्ही पुढे जा, पथकं आपली चालायला सुरुवात करतात. कारण शेवटी ढोल वाजवणं हे मानवी श्रमाचं काम आहे, ते मशीन ओरिएंटेड काम नाही आहे. एक माणूस उत्साहाने सहा तास ढोल वाजवू शकतो, पण जो आवाज असतो किंवा त्याला पण एक रिप्लेसमेंट लागते. समजा कुठल्याही पथकाला सांगितलं पोलिसांनी की पुढे जावं, पथकं पुढे जातात, लोकांना जागा करून देतात. राहिला विषय ॲम्ब्युलन्स हवं, त्याला पण जागा करून देतात. आणि पथकांची संख्या आहे तर पुण्याची तेवढी लोकसंख्या पण आहे, त्या लोकसंख्येला समाविष्ट एवढ्या पथकांनी केलेलं आहे. आज नाही म्हटलं तरी दोनशे सव्वा दोनशे पथकं असतील छोटी मोठी पकडून, त्याच्यात एक वीस ते पंचवीस हजार वादक असोसिएटेड आहेत. त्याच्यात काही जण वाजवले, काही जण वाजवले येत नाही. एवढी मोठी संख्या दोन महिने किंवा दीड महिने अख्ख्या भारतात असा कुठला इव्हेंट असतो की ज्याच्यात मोबदला मिळत नाही. आज युवा वाद्य पथकात I T professionals आहेत, डॉक्टर आहेत, आर्टिस्ट आहेत, लॉयर्स आहेत. ही लोकं आपली कामं सोडून इथे येतात. सहा वाजता एखादा मुलगा एखाद्या पथकात जातो, त्याला सगळं उरकून त्याला घरी जायला दहा अकरा होतात. त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याला कामाला पण जायचं असतं, त्याचं ऑफिस पण असतं. आणि हे करताना तो माणूस एखाद्या कंपनीत एच आर असेल, चांगल्या मोठ्या पोस्ट पोस्टला अधिकारी पण असेल किंवा त्याची चांगली प्रॅक्टिस असेल, लॉची असेल किंवा मेडिकलची असेल, इथं असताना ते ही कुठलीही गोष्ट मनात ठेवत नाही. कुठल्याही पक्ष, मी युवा असं म्हणत नाही, प्रत्येक पक्ष ते तिथं जातात, एक आनंद घेतात, स्ट्रेस बस्ट होतो आणि कोणतीही अपेक्षा न ठेवता एक थँकलेस जॉब असतो हा, ते लोक करतात. ह्याचा आनंद आता कुणी कसा घ्यायचा, बाहेरच्या बघणाऱ्यांनी कसा घ्यायचा, ज्याच्या त्याच्या मनावर आहे. उद्या जर का ही सगळे पंचवीस हजार मुलं स्पीकर समोर थांबले तर तुम्हाला सांगते का जे कोणी या गोष्टीला विरोध करतात, ही सगळी पंचवीस हजार मुलं आम्ही स्पीकर समोर थांबवतो.
सर, आता साधारणपणे सर्व वाद्यपथकात किती सदस्य असणार आहेत, काय त्यांची म्हणजे वाजवण्याची पद्धत नेमकी कशी असणार आहे, या संदर्भात न्यायालयाने काय आपल्याला त्या संदर्भात काही सूचना, काही नियमावली काढून दिली आहे?
माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार त्यांनी कुठलीही संख्या दिलेली नाही आहे, पण जे मॅक्सिमम संख्येचा निर्बंध एन जी टीने दिलेले आहेत ते नक्कीच निर्बंध उठवलेले आहेत. तसं जरी असलं तरी मला विश्वास आहे पुणे शहरातील सर्वच dholtasha पथके पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्यासाठी जे काही लिमिटेशन्स पाळायचे ते लिमिटेशन नक्की ते पाळतील आणि येणारा गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी आम्ही पोलिसांना, महानगरपालिकेला सर्वतोपरी सहकार्य करू. पुणे शहरातल्या सर्व पथकांना आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला आणि सर्व गणेश भक्तांना या गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच धन्यवाद सर. तर हे होते अनिश पाडेकर, पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.